सहा हजार पेक्षा जास्त भाषेत आज प्रत्येक भाषामध्ये अं, पवित्र शास्त्राचं भाषांतर, अनुवाद झालेला आहे. Hallelujah, praise Lord. आता जे पवित्र शास्त्र आमच्याकडे आहे, जे बायबल आमच्याकडे आहे, हे बायबल कधीच याला, कारण की आम्ही हिस्ट्री वाचतो, कारण की आम्ही बायबल कॉलेजमध्ये ह्या गोष्टी शिकलो, तर बायबल हे कधीच अध्यायामध्ये आणि वचनामध्ये लिहिलं गेलेलं नव्हतं. कारण पूर्वी जे बायबल होतं, तुम्हाला मी सांगितलं की ज्या गुंडळ्या सापडल्या होत्या, त्या गुंडळ्यांमध्ये अध्याय आणि वचनं नव्हती, ते डायरेक्ट होते. हालेलुया. तिथं एक वचन, दोन वचन, तीन वचन असं नव्हतं. पहिला अध्याय, दुसरा अध्याय असं नव्हतं. पहिल्या बायबलमध्ये अध्याय आणि वचन नव्हती. परंतु बायबलच्या काही विद्वानांनी त्यांनी अ, अध्यायामध्ये आणि वचनामध्ये त्याची विभागणी केलेली आहे. Hallelujah, praise Lord. तुमचा रिस्पॉन्स येत नाही मला. तुम्ही शिकत आहे का? किती जण शिकत आहेत? हात वर करा. किती जण शिकत आहेत? मी तुम्हाला आधी सांगितलं की मी तुम्हाला शिकवत नाही, तर मी शिकत आहे. हालेलुया. बघा, या पवित्र शास्त्राचा, ह्या बायबलचा लेखक स्वतः परमेश्वर आहे. Praise Lord. कोण आहे? स्वतः परमेश्वर आहे. जरी लिहिणारे चाळीस हात असतील, परंतु लिहिणारा फक्त एकच आहे. आणि म्हणून अं, या परमे या पुस्तकाचा ओरिजिनल ऑथर जो आहे तो परमेश्वर आहे, ज्याला आम्ही पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा देखील म्हणतो. परंतु देवानं काही लोकांचा सहारा घेतला या पवित्र शास्त्र लिहिण्यासाठी, जसं की मोशे, संदेष्टे आणि प्रेषितांचा. अशा काही लोकांचा सहारा देवानं पवित्र शास्त्र लिहिण्यासाठी घेतलेला आहे. हालेलुया. एक वचन आपण वाचूया. दुसरे तीमथ्याला पत्र, तीमथ्याला दुसरे पत्र, अध्याय तीन आणि वचन सोळा. लिहून घ्या. पवित्र शास्त्र हे कोण्या मनुष्याकडून लिहिण्यात आलं नाही, तर हे देवाकडून आम्हाला देण्यात आलेलं आहे. स्वतः परमेश्वर याचा रचन करत आहे. वाचा वचन. तीमथ्याला दुसरं पत्र, तिसरा अध्याय आणि सोळा वचन. सापडते का? दुसरे तीमथ्य अध्याय तीन आणि वचन सोळा.
प्रत्येक परमेश्वर प्रेरित शास्त्रलेख,
प्रत्येक परमेश्वर प्रेरित शास्त्रलेख, सद्बोध,
सद्बोध, दोष दाखविणे,
दोष दाखवणे,
सुधारणूक, नीतिशिक्षण याकरता उपयोगी आहे.
सुधारणूक, नीती शिक्षण. हालेलुया. परमेश्वराच्या प्रेरणेने हे पवित्र शास्त्र लिहिण्यात आलेलं आहे, कोणा मानवाच्या नाही. हालेलुया. हे गोष्ट आम्ही समजून घेतली पाहिजे. तर प्रियांनो, हे जे बायबल आहे, पवित्र शास्त्र आहे, या बायबलच्या सगळ्या गोष्टी खऱ्याच का आहेत? हा प्रश्न आम्हाला पडला असेल की पवित्र शास्त्राच्या गोष्टी खऱ्याच का आहेत? हा, तर तीन कारण आहेत. तीन कारणास्तव पवित्र शास्त्राच्या ज्या गोष्टी आहेत, जे वचन आहेत, ते खरे आहेत. पहिलं कारण आहे की जे व्यक्ती होते ते खरे होते. हालेलुया. जे व्यक्ती होते ते खरे होते आणि याचा प्रूफ, जो पुरावा आहे, ती हिस्ट्री आहे. हालेलुया. दुसरं कारण आहे की जागा रिअल होती. हालेलुया. जी जागा होती पवित्र शास्त्र लिहिण्याची ती रिअल होती आणि याचं प्रूफ आहे, पुरावा आहे हिस्ट्री. तिसरं कारण आहे की पवित्र शास्त्र का खरं आहे, याचं तिसरं कारण आहे की गोष्टी खऱ्या होत्या आणि याचं प्रूफ ही हिस्ट्री आहे. Hallelujah, praise Lord. आणि म्हणून आम्ही समजून घेऊ शकतो की पवित्र शास्त्र हे सत्य आहे, खरं आहे, खोटं नाही. Hallelujah, praise Lord. बघा, जर पवित्र शास्त्र आणि बायबल आमच्याकडे नसतं तर आम्हाला कधीच या सात गोष्टी माहीत झाल्या नसत्या. हालेलुया. लक्ष लक्ष देऊ नाही का? जर पवित्र शास्त्र आमच्याकडे नसतं, जर बायबल आमच्याकडे नसतं, तर आम्हाला सात गोष्टी कधीच माहीत झाल्या नसत्या. तर त्या कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या आम्ही पाहणार आहोत. आणि पहिली गोष्ट आहे की परमेश्वर कोण आहे, देव कोण आहे, निर्माणकर्ता कोण आहे, हे आम्हाला माहीत नसतं. परंतु पवित्र शास्त्र आमच्याकडे आहे म्हणून आज आम्हाला माहित आहे की परमेश्वर कोण आहे. हालेलुया. नाहीतर आम्हाला कधीच माहित नसतं की देव कोण आहे. आम्ही जगातल्या लोकांसारखंच
मिनिट भाई, तुम्ही लिहून घेतात ना? किती लोक लिहित आहेत? आता जो पॉईंट सांगितला तो लिहून घ्या. आता जो पॉईंट सांगितला तो.
हा लिहून घ्या, कारण की लिहिणं फार गरजेचं. तुम्हाला मी आधीच सांगितलं की प्रत्येकाची वही आम्ही चेक करणार आहोत स्वतःहून.